नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
सर, तुम्ही 5 मार्चला 2025चा रिपोर्ट दिलाय मान्सूनचा.
हो.
तरी आता आमच्या ऑडियन्सला एक तुम्ही डबल रिपोर्ट द्या आमच्या चॅनलवर.
नक्कीच, नक्कीच. कसं आहे, 5 मार्चला आपण दरवर्षी रिपोर्ट देतोय आणि त्या रिपोर्टचं कारणही तसं आहे. जसं की आता अजून 15 ते 20 दिवसानंतर गुढीपाडवा सण येतोय, बरोबर?
हो, हो.
तर या काळामध्ये काय असतं, शेतकऱ्यांचे मेन जे व्यवहार असतात, गडी लावणं, कुणाचं शेत बटाईने करणं, ठोक्याने करणं किंवा भाडेतत्वावर करणं, अशा प्रकारचे व्यवहार शेतकऱ्यांचे ह्या प्रमुख महिन्यामध्ये चालतात.
हो.
आणि 5 मार्चला रिपोर्टचं मेन कारण असं आहे की जानेवारी महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात अल निनोची जी कंडिशन असते ती ह्या 2 महिन्यामध्ये न्यूट्रलकडे वळत असते.
हं.
आणि जर त्याची न्यूट्रलची टक्केवारी वाढत चालली, न्यूट्रलकडे जाण्याचे मार्ग असले, तर आपण त्याच्या रिपोर्टनुसार त्याचा अंदाज पुढच्या मान्सूनचा लावत असतो आणि तो रिपोर्ट फायनल देखील असतो.
हं.
2023 मध्ये देखील आपण शेतकऱ्यांना अगोदर पूर्वकल्पना दिली होती की यंदा अल निनोचं संकट आहे आणि मध्यंतरी काही काही गावांना पाऊस बरा होईल, पण पाऊस टक्केवारी घसरताना दिसते. 55 टक्केवारी आपण काढली होती, तो 48 ते 50% एवढा झाला, म्हणजे अर्धा मान्सून पडला फक्त.
हं.
तर त्यानंतर 2024ला आपण जेव्हा 5 मार्चला टक्केवारी दिली त्यावेळेस ती 83% निघाली. त्यांना सरळ सांगितलं की ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये पावसामध्ये चांगली वाढ होणार आहे, सर्वसाधारण पाऊस हा राहील. तर तशा पद्धतीने तोही 5 मार्चचा रिपोर्ट सक्सेसफुल झाला आहे.
हं.
पण यंदाची कंडिशन आपण जर पाहिली तर जसे रिपोर्ट 2024ला निघाले त्याच्यापेक्षा रिपोर्टमध्ये अजूनही सुधारणा होताना दिसते. तर टक्केवारी पॅसिफिक महासागरातल्या कोल्ड वॉटरची टक्केवारी मे एप्रिलमध्ये वाढणार आहे असं मॉडेल व्यक्त करते आणि याचा परिणाम पावसाळ्यामध्ये अजूनही 10 ते 15% वाढ होताना दिसते. रिपोर्टमध्ये सातत्यानं 95% निघते, पण आपण 92.70% म्हणजे 92.70 म्हणजे 93% एवढी टक्केवारी निघताना आपल्याला मॉडेलनुसार दिसते. त्यामुळे एकंदरीत यंदाच्या 2025च्या मान्सूनची जी वाटचाल आहे ती ला निनाकडे जाते, पण त्याचे महिने सुद्धा वेगळे आहेत.
हं.
तर ती टक्केवारी जर आपण बघितली तर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या 3 महिन्यामध्ये सरासरी ओलांडेल. तोपर्यंत जून जुलै हा सरासरी इतकाच पाऊस आहे.
हं.
म्हणजे पेरण्या ठीकठाक होतील. पेरण्याच्या काळामध्ये दरवर्षी सुद्धा आपण जर बघितलं तर मान्सूनचा पाऊस जो हा 2 महिने पहिले काय विहिरीला वगैरे पाणी आणतच नाहीये.
हं.
जर आला तेलंगणा मार्गे तिकडे पूर्व विदर्भात वगैरे व्यवस्थित तो होतो.
हं, हं.
तर अशी परिस्थिती जर रिपोर्टमध्ये बघितली आपण तर एक ठीकठाक परिस्थिती दिसते आणि चांगल्या पद्धतीनं गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 10% ती एक्स्ट्रा दिसते. त्यामुळे हे बाकी सोडलं आणि शेतकऱ्यांना काय होईल, मान्सून चांगला आहे याच्या अर्थाने हा रिपोर्ट त्यांच्या फायदेशीर एवढा राहील की किती शेतकरी जे लहान शेतकरी असतात त्यांना इतर शेतकऱ्यांची रानं करायची असतात, तर हा रिपोर्ट त्यांना फायदेशीर ठरतो.
हं, हं.
त्यामुळे 5 मार्चला आपण हा रिपोर्ट देतोय आणि तो सक्सेसफुली देखील झालाय.
हं.
3 वर्षापासून आपण काढतो, तिन्ही वर्ष सक्सेसफुली झाले.
तर मान्सून बरोबर आहे, व्यवस्थित आहे. फक्त पेरणीपूर्वी 18 मेला एक पुन्हा एक रिपोर्ट असतो, तो मान्सूनची वाट दाखवणारा रिपोर्ट असतो. मान्सूनची वाट कोण्या मार्गे आहे, तेलंगणा मार्गे येईल की केरळ मार्गे येईल, त्याला काही चक्रीवादळाचे अडथळे आहेत का, हा 18 मेला हा रिपोर्ट येत असतो परत.
18 मेला.
टक्केवारी हीच राहणार. फक्त रिपोर्टमध्ये एवढंच सांगितलं जातं त्यामध्ये की तेलंगणा मार्गे आला तर मराठवाडा आणि विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरळीत होऊ शकतात.
हां, हां.
केरळ मार्गे येणार असेल तर केरळ मार्गे त्याला अडथळे असतात, कधी चक्रवात परिस्थिती निर्माण होते किंवा एखादं सायक्लोन निर्माण होतं आणि तो महाराष्ट्राच्या ऐवजी राजस्थान वरच्या भागाकडे, गुजरातकडे तो सरकला जातो कधी कधी. मागच्या 2023 मध्ये सुद्धा ही घटना झाली होती बिपोरजॉय चक्रीवादळाची.
हं, हं, हं.
हा, तर अशी सिस्टीम आहे का हे 18 मेला समजणार आहे. तर एकंदरीत हा अशा प्रकारचा रिपोर्ट होता.
हं, हं.
आणि ह्या महिन्याचं चित्र जर पाहिलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. त्याबरोबर आणखीन ज्यांनी काही पिकं घेतली असेल, द्राक्ष असतील, असे काही शेतकरी असतील, तर ह्या महिन्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत तरी मोठं संकट नाही आहे राज्यामध्ये. आणि शेवटचा जो आठवडा आहे त्यामध्ये हा बदल होणार आहे, पण दिशा ही अजून अवकाळीची ठरलेली नाही आहे.
हं, हं.
आता घेतोय की इकडे MP घेतोय किंवा महाराष्ट्र घेतोय हे अजून आपल्याला रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 मार्च 13 मार्चच्या दरम्यान समजून जाईल.
हं, हं, हं. चालतंय सर, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल, आम्हाला रिपोर्ट दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.